नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. आज मी ट्राय केलं नमस्कार करायचा वेगळ्या पद्धतीने, मग चला तर ठीक आहे, रेसिपी पाहूयात. अगदी साधी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी भेंडीची भाजी. आपण इथे कढईत घेणार आहोत तीन पळ्या तेल, सॉरी दोन पळ्या तेल. अगदी कमी साहित्यात होणारी आणि कसं लहान मुलांना इतकी आवडते, छान होते. इथे आपण जिरे टा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपण त्याच्यात जिरं घालणार आहोत. जिरं छान असं तडतडलं की मग आपण त्याच्यात लसणाचे काप केलेले आहेत ते आपण ॲड करणार आहोत. लसूण थोडा जास्त घालायचा, त्याने टेस्ट छान येते. खमंग असा लाल खरपूस रंग येईपर्यंत आपण तेलात होऊन द्यायचा लसूण. लसूण त्याच्यात छान असा तांबूस रंग येईपर्यंत होऊन द्यायचा. आता इथे आपला लसूण ता तांबडा झालेला आहे, तांबूस रंग आलेला आहे. आपण त्याच्यात आता ॲड करणार आहेत भेंडी कट केलेली. मस्तपैकी भेंडी कट केलेली छान. मी आज उभे उभे काप करून घेतलेले आहे. मी असं ऑब्झर्व केलं की ही असे उभे काप केले की भेंडी चिकट होत नाही. माझी मोस्टली मी जर गोल काप केले तर भेंडी चिकट होते, काय माहीत कशामुळे. मी त सुकून घेते भेंडी, सगळं करते पण तशी होतात. पण मी आता हे दोन तीन वेळेस ही अशी ट्राय केली तर इतकी छान व्हायला लागली आहे, म्हणजे चिकट होत नाही, व्यवस्थित होते. आणि खूप जण भेंडी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोणी शेंगदाण्याचं कूट का घालून करतात, कोणी हिरवी मिरची घालून करतात. त्या पण खूप ती ती पद्धत पण खूप छान लागते, त्या पद्धतीची भाजी खूप छान लागते. अशी एकदा भाजी करून पहा. मी आज अशी ट्राय केलेली आहे. म्हणजे मी आत्ता एक आठ दिवसापूर्वी पण अशी ट्राय केलेली भाजी, तर मुलांना खूप आवडली. प मुलं म आम्हाला मला म्हणत होते की पुन्हा आम्हाला तशी भाजी बनवून दे, तर तशी मी भाजी आज बनवत आहे पुन्हा. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हटलं थोडंसं हलकं त्यांना पचायलाही हलकं होईल प पोटासाठी, म्हणून आज भेंडीची भाजी केलेली आहे. खूप छान झालेली भेंडीची भाजी, अतिशय उत्तम, कमी तिखट. आणि उन्हाळा असल्यामुळे जास्त तिखट खाऊ वाटत नाही, उष्णता वाढते, गरमी वाटते खाल्ल्यानंतर पोटामध्ये, त्याच्यामुळे कमी तिखट अशी साधीशी भाजी एकदम मस्त. खूप म्हणजे तेलात होऊन द्यायची ही भेंडी. भेंडी खूप तेलात फुल गॅसवर होऊन द्यायची. मंद आचेवर ठेवलं की काय होतं, त्याच्यात चिकटपणा येतो. इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे. मस्तपैकी परतून घ्यायचं. मग ती पूर्ण सगळ्या भेंडींना हळद तिखट लागून जातं. मी याच्यात आज थोडासा किचन किंग मसाला टाकून पाहणार आहे. मी मोस्टली साधी फक्त हळद आणि तिखट टाकत असते, शेंगदाण्याचं कूट लावून करत असते, पण ही मागच्या वेळेस मी अशी ट्राय केली तर छान झाली. इथे मी तिखट घातलेलं आहे. छान असं तिखट टाकलं की परतून घ्यायची भेंडी पुन्हा, म्हणजे त्या भेंडीला पूर्ण लागून जातं. आणि हा मी इथे टिप्स देईल की मीठ हे भेंडीची भाजी शिजत आल्यानंतर घालायचं, कारण की त्याने काय होतं की एक ओलसरपणा येतो, ओलसरपणा आला की चिकटपणा येतो. इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो थोडासा मी त्याच्यावर स्प्रिंकल केला, त्याने खूप छान टेस्ट येते.
मी मी सुहानाचा वापरते. मी ते काय ॲड वगैरे करत नाही आहे कोणाची, पण मला आवडतो सुहानाचा, तर मी आज ॲड केलेला आहे. मी एव्हरेस्टचासुद्धा वापरते, असं काही नाही की सुहानाचाच वापरते म्हणून. इथे छान असं परतून घेतलेलं आहे आणि एक अजून पाच मिनटं भेंडी शिजून घ्यायची. इतकी शिजून नाही घ्यायची की त्याचा थोडासा कुरकुरेपणा निघून जाईल. इथे छान आपली भेंडीची भाजी आता मस्त झालेली आहे. आता फक्त इथे मीठ घालायचं. बघा तुम्हीच बघा किती भेंडीची भाजी सुटसुटीत झालेली आहे, चिकटपणा अजिबात राहत नाही. हां, तर मला खूप जणांनी कढईसाठी नावं ठेवली, पण माझ्याकडे जशी आहे तशीच आहे कढई. आणि इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. छान असं मीठ घालून भाजी पुन्हा परतून द्यायची आणि एक दोन तीन मिनटं गॅस फुल गॅसवर ठेवायची आणि मस्तपैकी त्याच्यावर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर घालायची, थंड असते शरीरासाठी आणि टेस्ट पण खूप छान येते त्याने भाजीला. मस्तपैकी इथे आपली भाजी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.